तर फायनली आमच्या मम्मानी जी बस बुक केली ती बघा इकडे आलेली आहे ना. चलो.
Good morning, good morning Pranit. बघा, खूप मस्त पाऊस पडलाय वाटते सकाळ सकाळ प्रणीत.
चलो चलो. नमस्कार.
हॅलो.
नमस्कार मंडळी, शेवटचा दिवस आमचा गोव्यामध्ये आणि परतीच्या प्रवासासाठी कुठे आलोय उमा आपण?
Bus stand, Mapusa bus स्टँडला आलोय.
Mapusa bus stand. आणि सकाळी सकाळी मी हिला तोंड फोडून सांगत होतो की रेड बसवरनं बुक नको करू, तिकडे आपण स्टेशनला जाऊन आपल्याला स्वस्तात तिकीट मिळेल. पण हिनी एक्स्ट्रा काय काय देऊन देऊन ऑलमोस्ट पंधरा सोळाशे रुपये जास्त भरून तिकीटं बुक केलेले आहेत. काय बोलणार आता हिला तेच सांगा. पैसे वाचवणारी बायको बायको म्हणत असतो आणि आज पूर्ण लॉस केलाय.
तुला काय म्हणायचं याच्यावरती?
हा,
बोल जरा.
काय?
डॅडूनी बरोबर म्हटलं.
हां, जरा शिकत जा काहीतरी आमच्यापासून.
ओके.
नुसतं अकाउंटंट केलंय म्हणून हया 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 करत नको जाऊ. आता गेटमध्ये एंट्री केल्या गेल्या तो बोलते हजार रुपये तिकीट आहे आणि आम्ही बाराशेमध्ये तिकीट बुक केलं.
ओ my God, दोनशे रुपये वेस्ट केला.
छेसो रुपये का? दोनशे नाही, छेसे. ही आहे काय आपली बस?
नाही,
दोनशे रुपये एक्स्ट्रा भरले तर मी बोलू स्मार्ट बस वगैरे आहे काय आपली? On time departure, flexible cancellation, बापरे काय काय आहे.
Benz आहे आपला, Benz.
तर अनाया, कशी होती तुझी ट्रिप ओव्हरऑल, Goa ट्रिप? काय आवडता पॉइंट होता?
माझी ट्रिप एकदम भारी होती. माझा फेवरेट होता डॅम, सलुलियम डॅम.
डॅम, दूधसागर नाही?
नाही, दूधसागर तर बिलकुल नाही.
हा
माझे पाय दुखले म्हणून.
मम्मा, सेम क्वेश्चन.
नाही, सॉरी, माझे पाय तुटले म्हणून.
हा
माझा तर दूधसागर एकदम एक्सपिरियन्स चांगला होता.
हा
ठीक आहे, थोडासा तकलीफ उठायला लागलं, पण तिकडे पोहोचून सगळं मस्त झालं.
मस्त झालं ना?
जे नजारा भेटला ते एकदम भारी आहे.
हा, पण ओव्हरऑल जी Goa ट्रिप होती ती एकदम मेमोरेबल होती ना?
एकदम एकदम मेमोरेबल आणि एकदम बजेट फ्रेंडली होता.
हा हा
आणि फक्त लास्ट मुमेंटमध्ये प्रणीतनी वाट लावलं बस बुक करून.
<laughs>
हा
हा, आता सांग.
हा, ती माझी चुकी होती, I ॲडमिट.
हा
मी त्याला बोललो की इथे येऊन बुक कर, नाही तर तो स्कूटीवाल्यांशी पण तू बुक केला असता ना, तेव्हा पण तुला कमी भेट भेटला असता.
हा,
इथे पण नाही. तो काय बोलला की ऑनलाईन पण सेम आहे, इथे पण सेम आहे.
अरे मी बँगलोर मी बँगलोरला वगैरे गेलेलो ना,
कालपासून बोलते. तू बँगलोरला काय, तू फ्रान्सला, पॅरिसला सगळं गेलं, पण तुला तेव्हा अक्कल आतापर्यंत आलं नाहीये.
हे जी सांगते ते थोडा उलटा करा आणि मग
एवढं फिरून फिरून आपल्याला एक्सपिरियन्स येतात की कुठून काय करायचं.
तरी पण मी काय शिकत नाही. हा,
तरी तू शिकत नाही, कारण you are a rich man, you know.
तर किती वाजता आहे आता आपल्या,
English breakfast, English breakfast करणारा माणूस आहे.
किती वाजता आहे आपली ट्रेन?
आपले ट्रेन नाही, बस येतो.
ट्रेन
हा बस.
आपल्या बस आहे ते सेवन ट्वेंटी फायला आहे आणि सेवन टेनला रिपोर्ट करायचं आहे.
हा, ओके.
आता झालं सिक्स फॉर्टी फाय.
हा, तर बसूया इकडे.
आपण चिप्स घेऊया
तो
हा, अनायाला चिप्स आणूया आणि बसूया.
आणि तुमचा फेवरेट चिप्स कुठला आहे ते कमेंट करा.
कशाला कमेंट करते?
कशाला कमेंट करते?
हा, नको करा.
दोन हजार फुकट गेले.
आवा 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 आवा.
<laughs>
तर आमच्या मम्माला तिथेच बसून आम्ही चिप्स घ्यायला आलोय ना अनया.
येस.
बारा तासाचा प्रवास आहे मंडळी. आज रात्री सातला बसणार तर उद्या सकाळी सातला पोचणार, म्हणून खा प्रवासामध्ये काहीतरी चटरपटर घ्यायला आलोय. बापरे, पण इथे काजूच दिसतंय अनया. काजू घेतोय काय?
नाही, चिप्स आहे.
हा, चिप्स पण आहेत बघा.
हे माझा फेवरेट चिप्स आहे, ऑरेंज लेस.
ते एकच घेतेस, मम्मासाठी काय नाही घेत?
थांब ना, मी बघते.
हे मम्मासाठी घेतेस, तिला आवडणार नाही ना?
हा. नाही.
हा, मग ती भडकेल.
येस.
हा, हे मम्माला न आवडता गोष्ट घेतली. हा, आणि माझा लेस.
येस, हे हे माझं आहे, तुझा आणि हे मम्माचा.
ओके. हा, मम्मा भडकली पाहिजे हा पण.
<laughs> हा, ओके.
हा,
मम्मा भडकेला, मी पहिलेच वॉर्निंग दिली आहे, नाहीतर
मला थोडी आणायला सांगितले, तुला आणायला सांगितले चिप्स.
अये, मी पडत चालली.
<laughs> नाही नाही, ये ये, काय नाही बोलणार.
मम्मा, आम्ही आलो. आणि मी माहितीये तुझा फेवरेट चिप्स हे बघ, हे बघ.
मम्मा, हे तुझं आवडती गोष्ट आहे ना? मला काय माहिती, अनया बोलली.
नाही.
खा हा, गिप्पी खा आणि गिप्पी माशासारखी हो.
<laughs>
बघू अजून काय आणलं.
हम्म.
अरे लेस तर ठीक आहे, गिप्पी काय आणलंस तुम्ही?
अरे गिप्पी मासा तुझा आवडता आहे ना?
शी, काहीही आणते. आणि हे काय आहे पापा?
पापा,
हा
कॅम्पा
कॅम्पा कॅम्पा
चंपा
कॅम्पा.
चंपा
कॅम्पा आणलाय, कॅम्पा.
द्या फुकटचे पैसे फुकट फुकट करतात.
ते ऍक्च्युली डॅडूनीच सांगितलं, तिला पसंत नाही ना म्हणून ती भडकेल आणि मजा येईल म्हणून मी स्पेशली.
इकडे येऊन ते रेट समजलं तेव्हाच खूप मजा आली मला. आणि मला सांगते मी खूप पैसे, मी विचार करून पैसे खर्च करतात. हे बघ किती बस झालं, मी सगळ्यांचं हे बघ बघते कुठलं आपल्या बस ये है क्या, देखा अपना गाडी नंबर बोलती वो आ रहा है क्या, देख
काय आहे गाडी नंबर? नाही नाही, ही नाही आहे आपली.
K zero zero six six.
चला बस आली आपली, चल.
ये बघ, याच्यात हवा हवा श्वास सोडायला पण जागा नाहीये. <laughs>
काय श्री- श्रीलंकेमध्ये अशाच बसमध्ये प्रवास करत होतो आपण.
खेळता तर लांबची गोष्ट आहे.
अरे पण हे बघ परत आला, परत आला आपल्यासाठी.
ती बघ आली, आलो आलो.
<laughs> आपण नाही येतो.
हा, ही बघा आमची बस.
<laughs>
किती आहे?
खाऊन खाऊन गप्पा. हा हा
तर फायनली मम्मा आणि आमच्या मम्मानी जी बस बुक केली ती बघा इकडे आलेली आहे ना.
वही आहे ना.
हा, हेच आहे ना?
हा हो,
चलो, काय नंबर आहे
एल डी नाईन टेन.
हे बघा.
घुस.
इधर इधर.
चला तर आलोय आपण बसमध्ये.
एकदम लक्झुरियस बस.
हम्म? भारी आहे ना एकदम?
हा, एकदम मस्त बाहेरची पण मस्त.
हा, हे बघा, विंडो सीट लोअर डेक आणि
काही पण स्टिकर नाहीये.
डॅडूला वेगळं ठेवण्यासाठी पडदा.
हे पार्टिशन. हा, जर दोन सिंगल सिंगल बुकिंग येतात ना, त्यासाठी पार्टिशन आहे.
हा, तो एकटा रे, आम्ही दोघं राहतो.
पण मस्त लाईट आहे, चार्जर आहे, सर्व काही आहे.
फोन है, एसी ॲडजस्टेबल आहे.
मोबाईल हँडल, सर्व काही एकदम चांगलं आहे. हे बघा, लगेज ठेवण्यासाठी हे बॅग लगेज स्टँड पण आहे.
आणि दोन ब्लँकेट,
येस,
मस्त आहे ना?
दोन ब्लँकेट पण आहे.
मस्त.
हां, आता मस्त ट्रिप झाली आपली Goa ची. आता बस पण आपल्याला सुखरूप घेऊन जाऊ द्या. ओके, तर निघाली आता बस. कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
Good morning, good morning Pranit. O Pranit, good morning, good morning Anaya. दोघं पण मस्त एकदम झोपल्या. उठ आता, लोणावला पोचलोय. लोणावला जायचं आहे ना घरी? हम्म, उठा उठा. आता आम्ही आलेलो आहे लोणावला, दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप मस्त पाऊस पडलाय वाटते सकाळ सकाळ प्रणीत.
हा,
मस्त वातावरण झालंय बघ एकदम. टोल नाका पोचलोय आपण.
काल रात्री टॉर्च कोण मारत होता आपल्या इथे?
का म्हणजे?
काल रात्री आपण झोपलेलो तेव्हा टॉर्च मारत होते ना, ते कोण होते?
हम्म? हा, पोलीसवाले, पोलीसवाले आलेले, पोलीसवाले आलेले चेकिंगसाठी. ड्रिंक्स वगैरे तुम्ही कॅरी करतात काय ते सगळं बघायला
गेले ना.
गेले. ते कसं असते माहितीये प्रणीत, Goa बॉर्डर आलाय, महाराष्ट्र Goa बॉर्डर, तर पोलीसचं चेकिंग होत होता. तर मी बघितलं की कोणाला कोणाला उतरवत होते, त्यांचे बॅग चेक करत होते, म्हणजे ड्रिंक्स वगैरे तुम्ही कॅरी केले का, एक्स्ट्रा काय असेल त्यांचं काही माहित नाही मला, पण ते सगळं चेक करत होते आणि सर्वकडे टॉर्च मारून बघत होते की कोण कोण आहे गाडीत. तर हे सर्व काळजी ठेवा तुम्ही आणि मग ट्रॅव्हल करा, है ना. बस असू द्या.
भारी चेकिंग करत होते, मस्त चेकिंग करत.
हम्म हम्म तुला पण चेकिंग केलं?
मला नाही केलं, पण भरपूर जणांनी केलं.
हा.
बॅगा वगैरे उघडून बघितल्या.
हो, बॅगा वगैरे उघडून बघ. आम्हाला पण, आम्हाला विचारलं नाही, फॅमिली होता म्हणून काय विचारलं नाही.
हा, कसा होता तुझा प्रवास बसचा?
तर चला, बसचा प्रवास उलटा मला खूप जास्त आवडला. प्रायव्हसी आहे आपला, असं एकदम मस्त रूम सारखं दिसते.
आणि आपण मस्त बसू शकते, लाईट कधीही लावू शकतात, बसू शकतात, काही टेन्शन नाही आहे दुसऱ्यांचं. आणि मग झोप आली. जे टायमिंग जे आम्ही फिक्स केलं ना, जे संध्याकाळचं बुक केलं ते एकदम भारी आहे. मस्त बसा, झोपा, उठा सकाळी. आता पोचू आपण अर्धा तासात, आता घरी पोचू, है ना? जाऊया, चला.
लोणावळा. गुड मॉर्निंग ॲना, झाली झोप? हे बघ, उठल्या उठल्या टनल आलाय बघ. वा,
वाव, टनल टनल, किती खूपसूरत.
ओरडा.
ओ, आपण बसमध्ये आहे ना, ओरडायचं नाही.
टनल.
काय खातेस?
चिप्स.
चिप्स. चल आता घरी, घरी जाऊया आता घरी.
घेतली, काल घेतलेलं ना गिप्पी.
मम्मा.
हम्म, मम्मा ते खाल्लंस की नाही पिपी पिपी?
हो, गिप्पी ठेवले तिथेच.
गिप्पी आणि चंपा.
चंपा.
आवडलं मम्माला. चलो चलो.
फीडबैक किधर इसमें करना है क्या व्हाट्सएप?
काला काला नौ दस.
ये वाला.
वो वाला, वो वाला.
ब्लू वाला.
ये ये देखो, ये ये पकड़ो, ये गिरेगा गिरेगा.
वो वो ऐप अंदर जाके
चलो सर, thank you, बढ़िया लगा आपके बस में आके.
नहीं लिया.
Welcome home. मम्माने एका मेडला बोलावली होती, ती सर्व क्लिनिंग करून गेली बघा.
मी घराच्या बाहेर जाताना सर्व क्लीन करून गेले. आता तुला करायचं.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आमची गोव्याची ट्रिप नक्की कमेंट करा आणि तुमचा गोव्यामधला कोणता आवडता ठिकाण होता तेही कमेंट करा. तर आता नारळी पौर्णिमा, गणपती बाप्पा, मोठे मोठे सण येत आहेत, तर सर्व सणांचे व्हिडिओ पण तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. तर चॅनल सबस्क्राईब नाही केला तर नक्की करा आणि भेटत राहा चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye, see you soon.